यानंतरची बातमी आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी बोलावलेल्या बैठकीसंदर्भातली. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी उद्या एक तातडीची आगामी बैठक बोलावली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या बैठकीला आता महत्त्व प्राप्त झालंय. मनसेचे नेते आणि पदाधिकाऱ्यांना Raj Thackeray मार्गदर्शन करणार आहेत. एकीकडे ठाकरे बंधू एकत्रित येण्याची चर्चा असताना आणि दुसरीकडे Raj Thackeray आणि यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची घेतलेली भेट आणि त्यानंतरच्या राजकारणामध्ये सुरू असलेल्या चर्चा, या चर्चांमुळे आता या बैठकीला अधिकचं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे पाहतोय आपण की गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये एक बैठक झाली होती, एक भेट झाली होती आणि त्या भेटीनंतर राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं होतं. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत आहे. मनोज, गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी राज ठाकरेंनी घेतलेली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट आणि ठाकरे बंधू एकत्रित येण्यावरच्या चर्चा आणि उद्या मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी याच संदर्भामध्ये एक बोलावलेली बैठक, कसं बघायचं या बैठकीकडे?
नक्कीच सिद्धेश, आपण बघितलं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्यामध्ये आता मनसे ही आक्रमक भूमिकेमध्ये पाहायला मिळत आहे. आपण बघितलं मनसेकडनं बैठकाचे सत्र हे सुरू आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं महत्वाची बैठक म्हणजेच Raj Thackeray यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट ही घेतली होती 2 दिवसा अगोदर ताज लँड्स येथे बांद्रा येथे आणि त्या दोघांमध्ये आपण बघितलं चर्चा देखील झालेली होती 1 तास आणि त्यानंतर आता Raj Thackeray यांनी त्या भेटीनंतर ही महत्वाची बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीमध्ये पुन्हा एकदा Raj Thackeray नेत्यांना काय संबोधित करतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे, महत्वाचं ठरणार आहे. आणि आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्यामध्ये आता दोघांमध्ये चर्चा झालेली होती, त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये काय बोलतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं सकाळी 11 वाजता शिवतीर्थ या Raj Thackeray यांच्या निवासस्थानी ही बैठक बोलावलेली आहे.
हो,
तसंच आपण बघितलं आज Uddhav Thackeray यांनी देखील बैठक बोलावलेली आहे आणि त्यानंतर Raj Thackeray आजच्या बैठकीनंतर काय निर्णय घेतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.
सिद्धेश.